सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
थोर समाज सुधारक, शिक्षण तज्ज्ञ आणि सत्यशोधक समाजाचे प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांना विविध पक्ष संघटनांकडून अभिवादन करण्यात आलंय. आपल्या प्रखर विचारांनी आणि कृतीने महात्मा फुलेंनी महाराष्ट्राच्या सामाजिक आणि शैक्षणिक जीवनात आमूलाग्र क्रांती घडवून आणली. स्त्री शिक्षण, अस्पृश्यता निवारण आणि शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी त्यांनी दिलेला लढा हा आजही प्रेरणास्त्रोत आहे. याच पार्श्वभूमीवर धुळे शहरातील महात्मा फुले यांच्या स्मारकाला माल्यार्पण करून विविध पक्ष संघटनांकडून अभिवादन करण्यात आलंय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने महात्मा फुले यांच्या स्मारकाला अभिवादन करण्यात आलंय. यावेळी समता परिषदेचे महानगर प्रमुख उमेश महाजन, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते कैलास चौधरी, रवींद्र आघाव, सामाजिक न्याय विभागाचे महेंद्र शिरसाट, आनंद सैंदाणे, ज्ञानेश्वर माळी, जयेश पाटील, योजना हिरे, सीमा महाजन यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या पुतळ्यास माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, अभा माळी, महासंघ राष्ट्रीय अध्यक्ष विलासराव पाटील, चंदू महाजन, रत्नाकर माळी, राजेंद्र माळी, राजेंद्र गवळे, किशोर माळी, संदीप माळी, विलास अण्णा माळी, सुमित चौधरी, सुनील वाघ, एम एच पाटील, अरुण माळी, सौ तारका विवदेकर यांच्यासह विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समाज बांधवांनी मोठ्या संख्येने महात्मा फुलेंना अभिवादन केले.
अठ्ठावीस नोव्हेंबर राष्ट्रपिता क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचा स्मृतिदिन. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र कसले, असा संदेश देणाऱ्या महामानवाचा आणि समतेचं बीज या भारतभूमीत फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर अखंड भारतवर्षात पेरणाऱ्या या क्रांतीसूर्याचा आज पुण्यतिथीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाचे आमचे सन्माननीय अध्यक्ष कैलासभाऊ चौधरी, सामाजिक न्यायाचे प्रदेश सरचिटणीस महेंद्रदादा शिरसाट, आनंदजी सैंदाने, ओबीसी सेलचे ज्ञानेश्वरभाऊ माळी, आमच्या महिला विभागाच्या योजनाताई हिरे, सीमा महाजन आणि रवींद्र आप्पासाहेब गड्डा पैलवान आणि सर्व तोलामोलाचे पदाधिकारी जयेशजी पाटील या सर्वांतर्फे या महामानवास अभिवादन करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने इथे सर्व मिळून अभिवादन केलेलं आहे. आणि पक्षातर्फे आता पुढील कार्यक्रम दिवसभरात आखण्यात आलेले आहेत, त्याचं नियोजन झालेलं आहे आणि या मानवानच आमचं थोर वंदन. जय ज्योती, जय क्रांती.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.